नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे बुधवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची षष्ठी आहे. नक्षत्र हस्त आहे. योग सुकर्म आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो तैतिल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो गर आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी अकरा वाजून सतरा मिनिटापासून ते बारा वाजून चाळीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून सोळा मिनिटापासून ते एक वाजून चार मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटापासून ते दोन वाजून तीन मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटापासून ते नऊ वाजून चोपन्न मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहू काळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस कन्या राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र शुक्राबरोबर केंद्र करणार आहे आणि रवीबरोबर त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे आणि दशमातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घडामोडी आजच्या दिवशी घडून येतील. तुमचा कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. मात्र आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरायला जाण्याचा एक संभवतो. मात्र छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग सुद्धा निर्माण होतील, त्या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. भाग्यातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील आणि शुभफलदायी सुद्धा राहील. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर दोघांमध्ये नाते संबंध अतिशय सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. त्याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ आजच्या दिवशी मिळू शकतील. आरोग्याकडे मात्र लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील, त्या ठिकाणी लक्ष द्या. मात्र दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. अष्टमातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. मात्र विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदार छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभ मात्र मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे आणि सप्तमातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, दगदगीचा राहील, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील आणि ते कामं तुमची पूर्ण सुद्धा होताना दिसतील. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. मात्र वैवाहिक जोडीदाराचं आरोग्य थोड्याफार प्रमाणात लक्ष देणं गरजेचं राहील. याचप्रमाणे स्वतःच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे आणि षष्ठातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडा महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर थोडंसं मिसअंडरस्टँडिंग वगैरे होऊ शकेल. त्याचप्रमाणे अनपेक्षित काही लाभ होण्याची शक्यता राहील. खास करून तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे जर ज्या गर्भधारणा केलेल्या महिला आहेत त्यांनी स्वतःच्या आरोग्याकडे आजच्या दिवशी लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या चतुर्थात असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. पंचमातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. घरातल्या ज्या महिला वर्ग असतील त्यांच्यावर छोट्या मोठ्या गोष्टींवर वाद होऊ शकतील. याचप्रमाणे जर तुम्ही कोणत्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यामध्ये नातेसंबंध अतिशय चांगले राहतील. त्यांच्याकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही शॉर्ट टर्ममध्ये काही चांगले लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयात असणारा शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. चतुर्थातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. कागदोपत्री व्यवहाराच्या संदर्भात काळजी घेणं गरजेचं राहील. कोणाला काही कमिटमेंट, प्रॉमिसेस यापासून थोडंसं लांब राहणं गरजेचं राहील. याचप्रमाणे घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयात असणाऱ्या रवी बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयात असणाऱ्या शुक्र द्वितीयात असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे शुभफलदायी राहील. खास करून महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. मित्रपरिवाराकडे बाहेर फिरल्या जाण्याचा संभवतो. काही महत्त्वपूर्ण लाभ सुद्धा होतील. कागदोपत्री व्यवहार च्या संदर्भात महत्त्वपूर्ण कामं तुमच्या मार्गी लागतील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले काही महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी अगदी सहजपणे होण्याची शक्यता राहील. मात्र विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारांना नात्यासंबंध थोड्याफार प्रमाणात आणले जातील. तुमचे जे खर्च असेल त्यावर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. द्वितीयात असणाऱ्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता जास्त राहील. भाग्याचे साथ सुद्धा तुम्हाला उत्तम प्रकारे लाभेल. फक्त तुम्हाला स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. मात्र दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या रवी बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातल्या शुक्राबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील आणि भाग्यशाली सुद्धा दिसून येईल. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. काही चांगले इंट्युशन सुद्धा तुम्हाला मिळू शकतील. अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध सुद्धा सुधारतील. मात्र आजच्या दिवशी जर तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्या ठिकाणी थोडेफार तणावाचे प्रसंग निर्माण होतील. कार्यक्षेत्राच्या संदर्भातले कुठलेही महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या शुक्राबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. व्ययातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. वैवाहिक जोडीदाराबरोबर बाहेर फिरला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. मात्र आर्थिक संदर्भात काही चुकीचे अनुभव येण्याची शक्यता राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दशमातल्या शुक्राबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. आजच्या दिवशी काही चांगले लाभ सुद्धा मिळताना दिसतील. मित्रपरिवाराकडे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
तर मित्रांनो, हे होतं दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस करता संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi jyotish katta, हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.